अ, नेहमी आपल्याकडे गैरसमज असतो की जो विनोदी भूमिका करतो तो माणूस प्रत्यक्षामध्ये सुद्धा अ, खूप मिश्किल असेल आणि अ, त्याचं आयुष्य पण असंच सगळं हसत खेळत जात असेल. मी त्यांच्या फ्लॅट दरवाजाची बेल अ, मी वाजवली, दरवाजा उघडला आणि मी त्यांना अ, दारामध्येच माझं इंट्रोडक्शन केलं की I am Anita from ज्या मॅगझिनमध्ये मी काम करत होते त्याचं नाव. तर माझं काही पुढे काही माझं वा- ऐकून न घेता मला म्हणाले, Anita, you are ten minute late, I don't want to give you interview. चोवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा. टी व्ही धडपडत उठले आणि टी व्ही लावला तर टी व्हीवरती ती ब्रेकिंग न्यूज चालू होती की एखादा व्यक्ती, मग तो स्त्री असो किंवा पुरुष, ती जर का मद्य प्यायली असेल आणि तिचा तिच्या शरीरावर तेव्हा नियंत्रण नसेल त्याचं, तर अशा ह्याच्यामध्ये ती डिनरला हॉलमध्ये जाऊ शकली असती का? चित्रपट कलाकार आणि क्लासिक चित्रपट या विषयावरती आधारित मायाजाल आपल्याला दर मंगळवारी आणि शनिवारी संध्याकाळी सात वाजता बघायला मिळेल अनिता पाध्ये प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा बघायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.